नाही, ही प्रक्रिया आहे. मतदार यादी 20 तारखेला प्रसिद्ध झालेली आहे आणि 27 तारखेपर्यंत या मतदार यादीमध्ये जर काही चुका असतील तर त्या दुरुस्त करण्यासाठी हरकती घेण्याच्या, तक्रारी करण्याची संधी आहे. एक राजकीय पक्ष म्हणून भारतीय जनता पक्षाचं सर्वच प्रभागांमध्ये काम असल्यामुळे अनेक गोष्टी ज्या समोर येत आहेत त्या अत्यंत धक्कादायक आहेत. मी आज त्यानिमित्ताने आमचे टिटवाळ्याचे अध्यक्ष शक्तिवान भोईर आणि माजी उपमहापौर उपेक्षा भोईर यांच्या समेत भूमकर म्हणून जे या सगळ्या विषयात महानगरपालिकेत निवडणुकीच्या संदर्भात काम करतात त्यांची भेट घेऊन काही गोष्टी निदर्शनास आणून दिल्यात. परंतु निश्चितपणे याच्यामध्ये अशी स्थिती दिसते की जी प्रभागाची सीमा आहे त्या प्रभागाच्या सीमेच्या आतमध्ये असणारी अनेक नावं गठ्ठ्यानी म्हणजे सोसायटीच्या सोसायट्या या त्या भागातून काढून त्या बाँड्रीच्याही खूप अंतर बाहेर किंवा दुसऱ्या प्रभागामध्ये टाकलेल्या आहेत. तर त्याचबरोबर दुसऱ्या प्रभागामध्ये म्हणजे ज्याला आपण म्हणतो की 100 मीटर नाही, 200 मीटर नाही, 500-500 मीटर लांब असलेल्या जागासुद्धा ज्या ठिकाणची लोक सोसायट्या किंवा अनेक याद्याच्या याद्या या त्या प्रभागामध्ये टाकलेल्या आहेत. आणि ही खरं म्हणजे चुकून घडलेली चूक दिसत नाही, ही जाणून बुजून कर्मचाऱ्यांनी, महानगरपालिकेच्या कर्मचारी जे त्याच्यावरती काम करतात त्यांच्याकडून जाणून बुजून केलेल्या या चुका.
आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्वच कार्यकर्ते आणि आमचे या कल्याण डोंबिवली महापालिकेचे निवडणूक प्रमुख नाना सूर्यवंशी यांच्या समवेत आज निवडणूक आयोग उपायुक्त यांची भेट घेऊन आज जो पॅनल क्रमांक 3 टिटवाळा याच्यामध्ये जो 15-16 हजार मतांचा जो काही घोळ झालेला आहे आणि वॉर्ड क्रमांक 9 हा म्हणजे जुना याच्यामध्ये स्टेशन परिसर टिटवाळा स्टेशन हा कुठल्या बाउंड्रीवर नसताना इथले सर्वच याद्या या पॅनल क्रमांक 4 मोना अटालीमध्ये टाकल्या गेल्यात. जवळजवळ 2-3 किलोमीटरचं अंतर असताना या बाउंड्रीवरच्या याद्या नसताना त्या तिकडं शिफ्ट केल्यात. याची आज आम्ही याची शहानिशा करण्यासाठी आणि उपायुक्त यांची भेट घेऊन त्यांच्या या निदर्शनास आणून दिलेल्या आहेत. भविष्यात या याद्या ज्या त्या वॉर्डात होत्या त्याच त्याच या वॉर्डात राहाव्या याच्यासाठी आम्ही विनंती केली. आणि निवडणूक आयोग जो आहे तो विधानसभाच्या ज्या याद्या आहेत याच्यावरती काम करतोय, तर त्या याद्या मागच्या इलेक्शनला विधानसभेच्या इलेक्शनला वॉर्ड क्रमांक 9 म्हणजे टिटवाळ्यातच होत्या, ते आता त्यांनी मोण्यामध्ये टाकलेले आहेत. त्याची आम्ही आता हरकती आणि सूचना त्यांना दिलेल्या आहेत.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी INDIAN TV news YouTube चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि नवीन व्हिडिओज बघण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. 9320420420.